श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जळगाव महापालिकेचा दोन हजार चोवीस पंचवीसचं अंदाजपत्रक स्थायी समिती आयुक्तांना सादर. या अंदाजपत्रकात कोणतीही करवाढ नाही. साने गुरुजींच्या स्मारकासाठी हवा तेवढा निधी देण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात सर्व निवडणूक यंत्रणा सज्ज आणि महास्वामित्व योजनेअंतर्गत सनद वाटप कार्यक्रमाचा जिल्ह्यात प्रारंभ. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर राजेश यावलकर.
महापालिकेचे दोन हजार चोवीस पंचवीसचे वार्षिक नऊशे एक्क्याऐंशी कोटी सत्तेचाळीस लाख एकोणतीस हजाराचे अंदाजपत्रक मुख्य लेखाधिकारी चंद्रकांत वानखेडे यांनी स्थायी समितीत आयुक्त डॉक्टर विद्या गायकवाड यांच्याकडे सादर केले. कोणतीही करवाढ नसल्याने जळगावकरांना हा मात्र दिलासा आहे. महापालिकेतर्फे उत्पन्नाचा मूळ स्रोत मालमत्ता कर असून या करातून तब्बल एकोणसत्तर कोटी अठ्ठावीस लाखाचे उत्पन्न अपेक्षित धरलं आहे. यात घरपट्टीसह इतर मिळकत मिळून चौसष्ट कोटी छप्पन्न लाख रुपये तर खुला भूखंडातून चार कोटी एकाहत्तर लाख चौतीस हजार उत्पन्न अपेक्षित धरण्यात आलं आहे. साने गुरुजींच्या कर्मभूमीत त्यांचे स्मारक झाले पाहिजे, त्यासाठी जिल्ह्यातील तिन्ही मंत्र्यांनी चर्चा करून दोन ते तीन दिवसात प्रस्ताव द्यावा. आता लगेच अर्थसंकल्प अधिवेशन आहे, त्यात चांगले आणि उच्च दर्जाचे स्मारक होण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या संमतीने तातडीने मंजुरी देऊन हवा तेवढा निधी उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर येथे दिली. सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. व्यासपीठावर संमेलनाच्या उद्घाटक लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन, संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे, अखिल भारतीय मराठी महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे, स्वागताध्यक्ष आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मराठी भाषा विभागाचे मंत्री दीपक केसरकर, निमंत्रक आणि मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, संरक्षक आणि पाणीपुरवठा पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि मान्यवर उपस्थित होते. मराठी साहित्य संमेलनाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साहित्यिक उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यात मागील काही दिवसापासून दुपारी उकाडा जाणवू लागला आहे. किमान तापमानातही काही अंशी वाढ झाली आहे. विषम वातावरणाचा रब्बी आणि वेलवर्गीय आणि फळपिकांना मात्र फटका बसत आहे. यंदा हुडहुडी भरणारी थंडी मागील आठवड्यात काही दिवस होती. एक फेब्रुवारी नंतर ढगाळ वातावरणाची समस्या निर्माण झाली. जळगाव जिल्ह्यात कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअसवर पोहोचलं आहे, परंतु ढगाळ वातावरण, किमान तापमानात वाढ झाली. या बदलत्या हवामानामुळे रब्बी पिकाच्या मात्र वाढीला फटका बसला आहे. राज्यात पर्यटन विकासासाठी सरकार सकारात्मक असून अन्य राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील पर्यटन क्षेत्र मागे कसे राहिले यावर मात्र चिंतन करीत नव्याने सर्वसमावेशक पर्यटन धोरण ठरवून आठवडाभरात मंजूर करण्यात येईल. या दृष्टीने राज्याच्या सहा विभागात शिवसृष्टीचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे ग्रामविकास आणि पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी जळगाव येथे पत्रकार परिषदेद्वारे दिली.
जळगाव जिल्ह्यातील सर्व यंत्रणा सज्ज असून सध्या मतदारांमध्ये मतदान जनजागृती आणि ईव्हीएम बाबत जनजागृती नागरिकांपर्यंत केली जात आहे. ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकत नाही, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे, अशी माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी जळगाव येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व निवडणूक यंत्रणांचा आढावा घेतला जात आहे. जळगाव जिल्ह्यात देखील निवडणुकीच्या मतदानाची तयारी सुरू आहे. देशपांडे यांनी जिल्ह्यातील निवडणुकीच्या तयारीबाबत अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांची निवडणूक यंत्रणेबाबत बैठक घेतली. यावेळी आयुष्य प्रसाद आणि सर्व अधिकारी उपस्थित होते. महास्वामित्व योजनेअंतर्गत सनद वाटप कार्यक्रमाचा जळगाव जिल्ह्यात प्रारंभ झाला. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सुरू केलेल्या या मोहिमेत जिल्ह्याच्या गावठाणातील घर जागेच्या मालकी हक्क आणि नकाशाचा नऊशे पन्नास सनद वाटप करण्यात आल्या. यातून तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा महसूल शासनाला प्राप्त झाला आहे. पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते सव्वीस जानेवारी रोजी कलावती चिंतामण कोळी आणि कमलबाई रमेश गायकवाड आणि शिवलाल गरिमा सोनवणे या शेतकऱ्यांना पोलीस परेड मैदानावरती प्रतिकात्मक सनद वाटप करण्यात आले. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.